महाराज की जय. श्री अग्रसेन महाराज की जय.
થોડા કેમ હરકી જાવ હવે એટલે પેલો
महाराज अग्रसेन महाराज जयंती निमित्तानं अग्रवाल समाजातर्फे अन्नदान रक्तदान शोभायात्रा. अग्रवाल समाज महिला मंडळाच्या वतीनं अन्नदान श्रेष्ठदान. नवापूर तालुक्यातील अग्रवाल समाजातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महाराजा अग्रसेन महाराज जयंती निमित्तानं विविध कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. सर्वप्रथम नवापूर शहरातील प्रसिद्ध अग्रवाल समाज भवन इथं राजाधिराज महाराजा अग्रसेन महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत समाज बांधवांतर्फे अभिवादन करण्यात आलं. अग्रवाल समाज हा दानशूर म्हणून संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. आपण कमवलेल्या संपत्तीतून समाजासाठी काही देणं लागतो, या शुद्ध सामाजिक भावनेतून अग्रवाल समाज दान देत असतो. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणून गणला जातो. त्याच धर्तीवर नवापूर अग्रवाल समाज महिला मंडळातर्फे नवापूर शहरातील गोरगरिबांना दान देण्यात आलं होतं. तसेच बोकळझर इथं 29 गोरगरिबांना दान देत महाराजा अग्रसेन जयंती साजरी करण्यात आली होती. तसेच अग्रवाल भवन इथं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येतं, रक्तदान करण्यात आलं होतं. सायंकाळी महाराजा अग्रसेन यांची रथातून शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी अग्रवाल समाज बांधवांना मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती.
श्री अग्रसेन महाराज की जय. ये हमारा प्रोजेक्ट आज अग्रसेन जयंती के दिन का था. ये डिस्ट्रिक्ट लेवल का प्रोजेक्ट है, जो अपने नंदुरबार जिले की अध्यक्ष प्राची अग्रवाल के नेतृत्व में हो रहा. यहाँ के पूरे तालुके में ऐसे गेहूं दान आज अग्रसेन जयंती के दिन करना था. तो अपने यहाँ अपने अग्रवाल समाज से 1100 किलो गेहूं इकट्ठा हुए हैं, जो सबसे पूरे नंदुरबार डिस्ट्रिक्ट में बहुत बढ़िया कलेक्शन हुआ है. तो ये आज हम अग्रसेन जयंती के दिन गरीबों में बांटना है.